ओळखलं का?
हो, ओळखलं ना. काय म्हणता?
कशी आहेस?
छान आहे. तुम्ही?
मी मस्त. इकडे कुठे?
ते माझं थोडंसं काम होतं सेतूमध्ये, सो डॉक्युमेंटचं, त्यामुळे चालले होते.
आता इकडे बस स्टँडला.
हां.
मी सोडू का आता? काय एकटेच चालले, सोडतो कोणी सोबत पण नाही.
अ, नाही नाही जात नाही जाते ना मी, कशाला उगाच जाते मी.
अरे किती लांब येते, मी सोडतो ना. मी चाललोय तिकडेच चाललोय, आता पुढे जाणार तसंच मी.
नाही, मी गेले असते, मला सवय आहे तशी पण.
मी तुला सोडतो आणि मग जातो. आणि मला पण असं आवडेल की आता जवळच्या माणसांना काय विषय, हं? असं नाही तुम्ही लांबचे आहेत, घरातलेच आहेत.
हो, ते आहे पण ठीक आहे.
नाराज करायचे का? हे येणार ना? चल
चालेल, तसं काही नाही. बसू का?
बस. किती वेळ आहे तुझ्याकडे? तुझ्या बस टायमापर्यंत आपण चहा कॉफी घेऊ शकतो ना?
आहे.
वे- बोलता तरी येईल आपल्याला. आला योग तर आलाय, मी काय स्वतःहून नाही. हा चालेल,
नक नका ना, मला उशीर होऊन जाईल उगाच.
पाच मिनिटाचा विषय आहे फक्त.
कधीतरी घेऊ ना.
कधीतरी आजच योग आहे ना, कधीतरी सडनली आलेलं आहे. चला त्यानिमित्तानं. हो, कितके दिवस झाला आपण भेटलोय, कधी मेसेज नाही, फोन नाही. आता त्यानिमित्ताने चला, नाही नको माणूस, मला पण आवडेल.
ठीक आहे. मग बाकी अजून काय चालू आहे?
बाकी आपलं रेग्युलर काम चालू आहे. तू कधी नशी आली इथं? आली कधी इथं?
आले होते एकदा दादासोबत.
दादा सोबत. चल, काय घेणार इथं? Coffee, cold coffee, hot coffee, cold drink सगळे.
काही चालेल, तुम्हाला जे वाटतं ते.
इथं कॉलेजची मुलं वगैरे येतात, तिथं कोल्ड कॉफी स्पेशल आहे.
चालेल, मग कोल्ड कॉफी घेऊया.
भैया दोन कोल्ड कॉफी. कसं चाललंय कॉलेज?
छान चालू आहे. तुम्ही सांगा.
छान. खूप दिवसांनी भेटलो. तू बऱ्याचदा दिसायचीस, पण ज्यावेळेस संदीपने भेटला त्यावेळेस कळलं की तू त्याची बहीण आहे. मग नातेवाईकाचं वाटलं, बरं वाटलं.
मला ऐकायला आलं होतं ते.
कसं?
काही नाही, असंच. मग कसं चालू आहे तुमचा बिझनेस?
छान चालू आहे.
व्यवस्थित होतं त्यातून?
हो,
तेच का निवडलं, म्हणजे जॉब वगैरे करावंसं नाही वाटलं?
आवड आवड पण महत्वाची आहे ना.
ओके. मग चांगलं चालतं का?
हो, छान एकदम.
किती वर्ष झाले टाकून?
तीन वर्ष.
तीन वर्ष झाले. ओके. बाकी घरचे कसे आहेत?
घरचे मजेत.
शेती पण आहे ना गावाकडे?
दोन्ही पण जोडधंदा असलेलं चांगलं असतं कधी पण.
हम्म, शेतीमध्ये काय मग?
शेतीमध्येच कापूस, कांदा.
ओके.
Thank you.
Chocolate special
तुम्हाला नाही आवडत चॉकलेट?
आवडते, समथिंग वेगळं
मग उपवास वगैरे तर नाही करत ना?
करावं लागतो, केलेलं चांगला. आम्हाला पण वाटतं आमच्या ज्या आयुष्यात एखादी चांगली छान अशी मुलगी यावी. आम्हाला कधी मैत्रीण नाही, काही नाही.
का बरं? कॉलेजमध्ये मैत्रीण नाही?
पण मला एक विचारायचं, माझ्याशी मैत्री करायला आवडेल का?
आवडेल ना.
छान वाटलं ऐकून. एक सहज विचारू, राग नाही येणार ना?
हम्म? नाही नाही, कशाचं लागतात, बोला ना.
तुला कोणी मुलगा वगैरे आवडतो का? म्हणजे कधी कोणी प्रपोज वगैरे केले का?
हो माय गॉड, एवढी हिंमतच कुठे माझी. घरचे फार खराब आहे माझ्या, एवढी हिंमत पण नाही होत.
का बरं?
आणि दादा जीवच घेईल माझा. नको नको.
मग तू घरच्यांच्या सांगण्यानुसार असं लग्न करणार आहे का?
हो, त्यात काय मग एवढं?
नाही, विचारलं.
आमच्या आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये असं कोणी करत नाही की लव्ह मॅरेज वगैरे हा कन्सेप्ट तर बिलकुलच नाही आहे.
समजा तुला कोणी आवडलंच तर मग
आवडूच देणार नाही मी.
हे काय जबरदस्ती?
हम्म.
असं अचानक असं ठरवून नसतंय कधी.
नाही आमच्या घरातलं
एखादी गोष्ट अशी मनात भावली की आवडू शकते.
नाही नाही आमच्या घरातलं वातावरणच तसं आहे, सो नाही जमणार तसं.
पण मला तर तू खूप वाटते वाटतेस.
ऍक्टिव्ह वगैरे आहे, बट त्या गोष्टी तेवढा इंटरेस्ट नाही मला. बट हां, कोणी आवडलंच तर त्याला त्याच्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार राहील बरं का मी, आणि त्याच्यासाठी काहीही करेल. पण अजूनपर्यंत तसं काही झालं नाही.
मला पण हेच ऐकायचं होतं, एक्सपेक्ट काय आहे नेमकं?
का बरं?
मग आता कळतं, दिसतं लगेच.
काय आहे काय कॉफीत म्हटलं? पण संपली तुमची? जायचं आता, उशीर होतोय, माझी बस आहे पुन्हा.
ठीक आहे,
हं?
कसं वाटलं?
छान वाटलं भेटून, भेटूया नेक्स्ट टाइम. चला चला लवकर, माझी बस जाईल बरं का.
नक्की ऋषी,
काय
मी पहिल्यांदाच असं कोणाला तरी बोलवतोय. ऍक्च्युली मला खूप भीती वाटायला लागली माहिती का.
तुला टेन्शन घेतो का? आपल्या चार झाल्या आतापर्यंत.
आता तुझं तसं नसतं ते. आता मी पहिल्यांदा आहे, तुझे तुझे झालं, माझं काय?
मी पहिल्यांदा तो तवा तर असलं गिफ्ट बिफ्ट तर दिलंच नाही.
सारखं धकधुक धकधुक होतंय, काय बोलू कसं बोलू मला समजत नाहीये.
बोल बोल, स्पष्ट मी आहे ना, बोल.
प्रत्येकाचं असं नसतं की कोणीतरी मनात आहे म्हणून तर बोलायचा प्रयत्न करतोय ना.
आहे ना, मग तुला एवढं घेतो काय नसते हाच म्हणणार आहे तर.
म्हणायच्या आधीच जर तो असं म्हणतो तुझ्यासारखे असावे, पण आता बघू त्याच्या मनात काय, मी काय सांगू शकतो.
काहीच नसतं. ती बोलली ना भेटायला,
तिला कशासाठी बोलायला हे सुद्धा सांगितलेलं नाही मी.
ती भेटायला हा म्हणली ना, मग शंभर टक्के तिच्या मनात आली का.
आली येईन ना ते, आली ना तो.
माझ्या मनात त्याच्याबद्दल आहे.
हाय.
आहे.
हा ऋषी मित्र आहे माझा, हीच ती प्रिया.
बाय. बरं बोला तुम्ही, मी आहे.
मग
छान वाटलं तू आलीस.
कशाला बोलवलं होतं मला भेटायला? म्हणजे काही कारण होतं की सहज?
Wish you happy birthday.
अरे तुला माहिती आहे? Thank you.
me फेसबुकला इंस्टाग्रामला तुझे रील्स बघत असतो, आवडतं मला ते बघायला. मग मी तिथं फॉलो केलं, तिथं दिसलं मला, म्हणून मी तुला स्पेशल बोलवले.
Okay, thank you thank you thank you so much. मग अजून?
अजून I love you, मला तू खूप आवडतेस, नाही म्हणू नकोस, मनापासून बोलतोय.
मला पण तू खूप आवडतो.
खरं? कधीपासून?
खरं तर दादा भेटण्याच्या आधीपासूनच, पण तेव्हा माहीत नव्हतं ना, त्यामुळे असं वाटायचं की तू का पाठीमागं येतोय. पण हळूहळू मला तू आवडायला लागला आणि नंतर
तुला माहिती का माझे असे हातपाय अजून थरथर कापतायत, मला काय बोलावं कसं बोलावं मी खूप विचार करायचो, पण इतकं सहज तो हा म्हणशील मला वाटलं नव्हतं. माझे अजून पण हात थरथर कापतायत, मला हाच विचार पडला होता कसं बोलू काय बोलू, मी खूप विचार करायचो, पण तू सहजपणे मला हा बोलशील असं वाटलं नव्हतं.
हात नको थरथर करू देऊ, मी खरंच हो म्हटली.
एक मी तुझ्यासाठी ना गिफ्ट आणलंय, एक माझ्याकडून छोटंसं गिफ्ट.
Thank you.
घरी गेलो फोडा, पण मला सांगायचं कसं आवडलंय काय.
नक्कीच. आणि तू दिलेलं मला फुलंही आवडलं, गिफ्ट द्यायची तशी गरज नव्हती.
हो मला तर कसं बोलायचं माहित नाही, मी फिल्मी म्हणजे मी व्हिडिओमध्ये फिल्ममध्ये बघितलेलं, मी थोडासा ट्राय करू म्हटलं आता. आणि त्यात
आवडलं पण मला तुझं प्रपोजल. <laughs> म्हणजे मी होतं म्हटलीच असती, पण ते एवढ्या रोमॅन्टिकपणे आवडलं.
ए ऋषी ये ना.
बोल ना.
अरे ती हा म्हटली मला, तो म्हटला ना,
अरे मग मी तिला तेच सांगत होतो, तू एकदा विचारून तर बघ.
तो मला म्हणायचा तू एकदा म्हणून बघ, मनात ठेवू नको म्हणून.
<laughs> मी तर वाटच बघत होते की तू कधी बोलणार मला.
हे बघ, अरे मला माहिती आहे मुलींच्या मनात काय चालतं.
आज धाडस केलंय मी, पण माझी एक इच्छा आहे, हो लग्न करीन तर तुझ्याशीच.
मी पण मी पण
हा हो तू अजून पण ना माझा स्वभाव बघ, तुला समजून येणार हळूहळू.
बरं मी जाते आता.
मला कळवा, मी वाट बघतोय तुझ्या फोनची.
मी करते कॉल. चालेल, बाय Bye.
Bye bye.
म्हणली म्हणून
अरे मी तुला तेच सांगत होतो, ते हाच मानणार रे.
लय भारी वाटलं मला.
आता पार्टी.
चल.
चल.